नमस्कार मित्रांनो, मी गायत्री महाजन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत त्रिकोणी संख्या. बहुधा प्र-, परीक्षेला प्रश्न विचारला जातो की, अ, त्रिकोणी संख्या काढा, एवढा पाया असलेली त्रिकोणी संख्या काढा. आता त्रिकोणी संख्या कशी काढायची, पाया काय असतो, त्याचं सूत्र काय आहे, त्याची ट्रिक काय आहे, हे आपण लगेच बघणार आहोत. ठीक आहे, चला तर मग वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. त्रिकोणी संख्या म्हणजे काय? त्रिकोणी संख्या म्हणजे दोन संख्यांचा क्रमवार गुणाकार. आता दोन नैसर्गिक संख्यांचा क्रमवार गुणाकार आणि त्याला दोनने भागणे म्हणजेच काय असते त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्येचं हे वरचं सूत्र आहे. त्रिकोणी संख्येचं काय आहे? हे सूत्र आहे. असा हा त्रिकोणी संख्येचा आपल्याकडे सूत्र आहे. आता लगेच आपण पहिला प्रॉब्लेम बघूया. पाच पाया असलेली त्रिकोणी संख्या काढा. पाच पाया असलेली त्रिकोणी संख्या काढा. अशा वेळेस काय करायचं, पाच घ्यायचा. पाच काय आहे आपला पाया आहे. मग पाचच्या नंतरची संख्या घ्यायची. क्रमवार म्हटलेलं आहे की नाही, क्रमवार म्हणजे लगेच नंतरची. काय येते, मल्टिप्लाइड बाय सिक्स. क्लिअर आहे. आता डिवायडेड बाय काय म्हटलेलं आहे आपल्याला, डिवायडेड बाय टू म्हटलेलं आहे. एवढं करतंय सगळ्यांना. आता बघा, टू वन जा टू, टू थ्री जा सिक्स, म्हणजे दोन एक दोन, दोन त्रिक सहा, म्हणजे बेत्रिक सहा. क्लिअर आहे. आता बघा पाच त्रिक किती होत आहे, पंधरा. म्हणजे पाच पाया असलेली त्रिकोणी संख्या किती झाली, पंधरा झाली. आता बरेच वेळा काय होतं की त्रिकोणी संख्या तुम्हाला दिलेली असते, त्रिकोणी संख्या तुम्हाला दिलेली असते आणि त्यावरून तुम्हाला पाया काढायचा असतो, त्यावरून तुम्हाला पाया काढायचा असतो. आता ते सुद्धा आपल्याला काढता आलं पाहिजे. तर अशा वेळेस काय करायचं, त्रिकोणी संख्या दिलेली आहे ना, ती त्रिकोणी संख्या घ्यायची, घेतली, त्याला करायचं दोनने मल्टिप्लाय केलं. आता पंधरा गुणिला दोन केलं तर किती होऊन राहिलेले आहे, तीस होऊन राहिले आहे. एवढं सगळ्यांना इथपर्यंत लक्षात आलं. आता काय करायचं, तीसच्या आधीच, तीसच्या आधीच लहान वर वर्गमूळ संख्या बघायची. वर्गमूळ संख्या सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे की जो पूर्ण वर्ग संख्या आहे, लहान पूर्ण वर्गमूळ संख्या बघायची. कुठली येते तीसच्या आधीची लहान पूर्ण वर्गमूळ संख्या येते पंचवीस. माहिती आहे आपल्याला सगळ्यांना. पंचवीस कोणाचा वर्ग आहे? आता पंचवीसचा वर्ग, अं, वर्गमूळ काय येतं, तर पंचवीसचं वर्गमूळ येतं पाच. म्हणजेच आपल्याला जर पाया दिलेला आहे तर पायावरून त्रिकोणी संख्या काढता येते आणि त्रिकोणी संख्या दिलेली आहे तर त्यावरून पाया काढता आला पाहिजे. एवढं सगळ्यांना क्लिअर आहे, समजतंय सगळ्यांना? पुन्हा एकदा सांगते, व्यवस्थित लक्ष देऊन ऐका.
पुन्हा एकदा बघा, पाच पाया दिलेला आहे. हाच प्रॉब्लेम मी रिपीट सांगते, कारण शांततेत ऐकून घेतलं आणि पहिलंच जर प्रॉब्लेम छान समजलं, कन्सेप्ट क्लिअर झाली, तर नंतरचे प्रॉब्लेम तुम्ही सहज आणि अगदी सोप्या पद्धतीने करू शकता. एवढं सगळ्यांना क्लिअर आहे. आता पुन्हा एकदा बघा, पाच पाया असलेली, मग पाच घ्यायचे, घेतले, पाया पाच दिलेला आहे. पाचच्या नंतर लगेचच संख्या कुठली येते? सहा येते. डिवायडेड बाय काय करायचंय आपल्याला? टू करायचंय. मग टू वन जा टू, टू थ्री जा सिक्स. एवढं क्लिअर आहे. आता पाच गुणिला तीन केलं तर किती मिळाले? पंधरा मिळाले. पाच गुणिला तीन केलं तर किती मिळाले? पंधरा मिळाले. क्लिअर आहे एवढं सगळ्यांना? आता बरेच वेळा काय होतं, हा जो त्रिकोणी संख्या आहे ही त्रिकोणी संख्या आपल्याला दिलेली असते आणि या त्रिकोणी संख्येवरून आपल्याला विचारतात की या त्रिकोणी संख्येचा म्हणजे पंधरा त्रिकोणी संख्या असले आहे तर त्याचा पाया किती असं विचारलं जातं. मग अशा वेळेस काय करायचं, त्रिकोणी संख्येला दोन ने मल्टिप्लाय करायचं. केलं दोन ने मल्टिप्लाय, मग दोन ने मल्टिप्लाय केल्यानंतर आपल्याला काय मिळाले? तीस मिळाले. एवढं सगळ्यांना क्लिअर आहे बघा. आता तीस मिळाल्यानंतर काय करायचं की तीसच्या लगेच जवळची पूर्ण वर्गमूळ संख्या घ्यायची. कुठली आहे? आधीची पंचवीस आहे. सम-, समजते? हा, लहान वर्गमूळ संख्या हवं तर इथे मी लिहून घेते, लहान वर्गमूळ संख्या. ठीक आहे. आता पंचवीस कोणाचा वर्ग आहे रे? कोणाचा वर्ग आहे पंचवीस? पाचचा वर्ग आहे. पंचवीस वर्ग कोणाचा आहे? पाचचा. म्हणजेच आपल्याला पाया काय मिळालेला आहे? पाच मिळालेला आहे. इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर आहे का? एवढं जर सगळ्यांना क्लिअर असेल तर आपण लगेच वळणार आहोत आपल्या नेक्स्ट प्रॉब्लेम कडे. चला तर मग बघूया पुढचा प्रॉब्लेम. आता इथे तुम्हाला म्हटलेलं आहे की सहा पाया असलेली त्रिकोणी संख्या काढा. सहा पाया दिलेला आहे की नाही? सेम मेथडनी जायचं. सहा घेतले, सहाच्या लगेच पुढची संख्या काय येते? सात येते. क्रमवार संख्यांचा गुणाकार म्हटलेला आहे. डिवायडेड बाय काय करायचं? टू करायचं. क्लिअर आहे इथपर्यंत? आता बघा, टू वन जा टू, टू थ्री जा सिक्स, उरलं काय? तीन आणि सात. तीन गुणिले सात किती झाले? एकवीस. म्हणजे सहा पाया असलेली त्रिकोणी संख्या कुठली येणार आहे? एकवीस येणार आहे. एवढं सगळ्यांना क्लिअर आहे, समजतंय? छान पद्धतीने जातोय आपण. फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे त्याचा फॉर्म्युला. फॉर्म्युला काय आहे तर दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा काय करायचा? गुणाकार करायचा. केला गुणाकार, त्यानंतर त्याला डिवायडेड बाय टू करायचं. मग आता बऱ्याच जणांचं म्हणणं असेल की नैसर्गिक संख्या कुठल्या घ्यायचा? पाया दिलेला असेल तुम्हाला, पायाच्या लगेच पुढची संख्या घ्यायची आणि डिवायडेड बाय काय करायचं? टू करायचं. एवढं करतंय सगळ्यांना. आता नेक्स्ट बघा काय करत आहे.
आता तुम्हाला त्रिकोणी संख्या दिलेली आहे आणि त्यावरून पाया काढायचा आहे. त्रिकोणी संख्या दिलेली आहे आणि त्यावरून पाया काढायचा आहे. काय करायचं, त्रिकोणी संख्या घ्यायची, त्याला मल्टिप्लाइड बाय किती करायचं, टू करायचं. मग दोन्ही त्याला मल्टिप्लाय केल्यानंतर त्या संख्येपेक्षा लहान वर्गमूळ संख्या शोधायची. त्या संख्येपेक्षा लहान वर्गमूळ कोणत्या संख्येपेक्षा, त्रिकोणी संख्येला दोनने गुणल्यानंतर येणाऱ्या उत्तरापेक्षा लहान वर्गमूळ संख्या बघायची आणि त्या संख्येचं वर्गमूळ जे असतं ते काय असतं, आपला पाया असतो. क्लिअर आहे सगळ्यांना इथपर्यंत समजते? छान पद्धतीने जाते, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंड पर्यंत पहा, एक एक कन्सेप्ट छान पद्धतीने क्लिअर करून घेत चला. आणि काही क्युरी असेल तर त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की टाकत चला. चला तर वळूया आपल्या नेक्स्ट प्रॉब्लेमकडे. आता बघा, सात पाया असलेली त्रिकोणी संख्या काढा. पुन्हा तेच करायचं, सात घ्यायचे, मल्टिप्लाइड बाय काय करणार, आठ करणार, डिवायडेड बाय काय करायचं, टू करायचं. टू वन जा टू, टू फोर जा एट आणि सात चौक किती, अठ्ठावीस. जमत आहे? समजते सगळ्यांना? क्लिअर आहे? आता पुढचं एक्झाम्पल बघा, थोडं वेगळं आहे. तीनशे ही त्रिकोणी संख्या आहे, तीनशे ही त्रिकोणी संख्या आहे, तर आपल्याला त्यांनी काय विचारलेलं आहे, पाया विचारलेला आहे. काय विचारलेला आहे, पाया विचारलेला आहे. मग अशा वेळेस काय करायचं, तीनशे घ्यायचे, तीनशे घेतले, त्याला कितीने गुणायचं रे, दोनने गुणायचं, गुणलं. मग तीनशेला दोनने गुणल्यानंतर काय येतंय आपला आन्सर, सहाशे येतंय. येतंय की नाही? मग आता सहाशे पेक्षा लहान वर्गमूळ संख्या कुठली आहे, सहाशे पेक्षा लहान वर्गमूळ संख्या कुठली आहे, पाचशे शहात्तर. कुठली आहे, पाचशे शहात्तर. सगळ्यांना वर्ग माहिती आहे का, कसे काढायचे? वर्ग म्हणजे काय, तीच संख्याचा गुणाकार त्याच संख्येसोबत करणे, याला वर्ग म्हणतात. मी समजावून सांगते, ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी समजावून सांगते, दोन मिनिट ऐकून घ्या आधी. आता एवढं आलं पाचशे शहात्तर. मग पाचशे शहात्तर हा कोणाचा वर्ग आहे, तर पाचशे शहात्तर जो आहे तो वर्ग आहे चोवीसचा. कुणाचा, चोवीसचा. मग चोवीस काय झालं, आपल्या या संख्येचा पाया झालेलं आहे. हे बघा, पाया काय झाला या याचा चोवीस, म्हणजे याचा आन्सर काय आलं, पाया बरोबर चोवीस. आता ज्या विद्यार्थ्यांना वर्ग वर्ग आणि वर्गमूळ काय असतं ही कन्सेप्ट माहिती नाही त्यांच्यासाठी हे बघा, वर्ग काय असतो? वर्ग म्हणजे काय? N into N. N into N म्हणजे कुठल्याही संख्येचा त्याच संख्येसोबत दोनदा गुणाकार करणे याला वर्ग म्हणतात. म्हणजे वर्गाला कसं डिनोट करतो आपण? N square. Clear आहे? मग आता बघा, इथे तुम्हाला विचारलं दोन आहे आणि दोनच्या डोक्यावर दोन आहे, म्हणजे किती वेळा गुणाकार करायचा आहे? दोन गुणेला दोन बरोबर चार, बरोबर आहे. तुम्हाला जर म्हटलेलं आहे सहाचा करायचा आहे तर सहा गुणिले सहा म्हणजे सहाचा वर्ग करायचा आहे, किती होणार रे? छत्तीस. मग आता हे झाले वर्ग, सहाचा वर्ग झाला छत्तीस, दोनचा वर्ग झाला चार. पण तुम्हाला जर म्हटलं छत्तीसचं वर्गमूळ काय आहे, छत्तीसचं वर्गमूळ काय म्हणजे छत्तीस कुणाचा वर्ग आहे, तर छत्तीस सहाचा वर्ग आहे, म्हणजे छत्तीसचं वर्गमूळ काय आहे? सहा आहे. चारचं वर्गमूळ काय येऊन राहिलेलं आहे? दोन येत आहे. समजते सगळ्यांना? लक्षात येत आहे? कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंड पर्यंत पाहत राहा, कारण प्रत्येक कन्सेप्ट एकदम छान पद्धतीने आणि बेसिक पासून समजून सांगते तुम्हाला. असं नाही की वर्ग काय आहे किंवा म्हणजे बहुता बहुधा लोकांना हे सगळं माहिती असतं, पण आपल्याला काय होतं की काही जणांना विसर पडलेला असतो, काही गृहिणी असतात, काही छोटे मुलं असतात आणि लहान मुलांचं काय होतं की उन्हाळ्यामध्ये विसरून जातात, गृहिणींचं घरा घरकामामुळे त्यांना विसर पडतो. फक्त मी तुम्हाला रिकॉल करते, तुम्ही सगळे खूप हुशार आहात, खूप छान आहात आणि बघा प्रत्येक जण आपलं जे जीवन आहे ते छान पद्धतीने हँडल करते, म्हणजे हा अभ्यास तर तुम्ही आरामात हँडल करणार. क्लिअर आहे सगळ्यांना? मग फक्त मी तुम्हाला एक दिशा देत आहे, तुमचं जे तुमच्यात लट-, लपलेलं जे टॅलेंट आहे त्या टॅलेंटला मी काय करत आहे, फक्त थोडं पुश करत आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? चला तर आपण नेक्स्ट एक्झाम्पल लगेच बघूया. आता बघा एकशे त्रेपन्न ही त्रिकोणी संख्या तर पाया शोधायचा आहे. मग त्रिकोणी संख्या दिलेली आहे की नाही? काय म्हटलं होतं, त्रिकोणी संख्या जर दिलेली असेल तर ती संख्या घ्यायची. घेतली मी, त्याला कशाने गुणायचं? दोन ने गुणायचं. गुणलं, किती येतोय answer? Three zero six. Clear आहे? आता बघा तीनशे सहा आलं, मग तीनशे सहा पेक्षा काय करायचं, लहान वर्गमूळ संख्या बघायची. लहान वर्गमूळ संख्या माहिती आहे तीनशे सहाच्या आधीची कुठली आहे? टू एट नाईन आहे. कुठली आहे? Two eight nine. आज तुम्हाला एक होमवर्क देणार आहे. होमवर्क कुठला असणार आहे तुमच्यासाठी? होमवर्क सगळ्यांनी नक्की करा, कारण हा जर टॉपिक तुम्हाला आलाच पाहिजे आणि यावरचा मार्क्स कटला नाही पाहिजे, एकही मार्क जायला नको, असं ज्यांना ज्यांना वाटत असेल त्यांनी एक होमवर्क नक्की करा. आणि तो होमवर्क असणार आहे तुम्हाला सगळ्यांना वर्ग आणि वर्गमूळ लक्षात ठेवायचे आहे. तुम्ही वर्ग पाठ केले एक ते वीस पर्यंतच करा, जास्त करू नका. वीस पर्यंत जरी केले तरी तुमचे अर्धी जास्त कन्सेप्ट क्लिअर होईल. म्हणजे वीस नंतरचे तुम्हाला हळूहळू समजतात. चारशे पेक्षा मोठा आहे म्हणजे वीसच्या नंतरची संख्या आहे. ठीक आहे, एक लक्षात ठेवायचं पंचवीसचा, पंचवीसचा सहाशे पंचवीस येतो. मग पंचवीस सहाशे पंचवीसच्या जर आधीचा आला तर हे पंचवीसचा आहे, पंचवीसच्या आधीच येते. आणि सहाशे पंचवीसच्या जर नंतरचा येते तर तो काय असणार, पंचवीस पेक्षा मोठ्या संख्येचा असणार. मग ते आपण तेवढं लॉजिक लावू शकतो. क्लिअर आहे सगळ्यांना? आता हा टू एट नाईन हा जो आहे हा कुणाचा वर्गमूळ आहे? टू एट नाईन कोणाचा आहे? तर सतराचा आहे. म्हणजेच एकशे त्रेपन्न जी त्रिकोणी संख्या होती तिचा पाया काय आलेला आहे? सतरा आलेला आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? समजतंय? छान पद्धतीने जातंय. आपण फार घाई करत नाही आहोत, कारण घाई आपल्याला करायची नाही. घाई करून कुठे जायचंय? शांततेत समजून घ्या. एक एक कन्सेप्ट छान पद्धतीने समजेल. आणि लेक्चरला बसताना निवांत बसायचं, म्हणजे आपल्याला आज काहीतरी छान शिकायला मिळणार आहे. आपला एक मार्क्स दोन मार्क्स फिक्स होणार आहे. एक क्वेश्चन आपण शंभर टक्के फिक्स करणार आहोत. एवढं समजून लेक्चरला बसायचं. क्लिअर आहे? आणि फ्रेश माइंडनं जेवढ्या फ्रेश माइंडनं लेक्चर करणार तेवढाच तुमचा मार्क्स काय होणार आहे, एकदम पक्का होणार आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? आता पुढचा प्रश्न बघा, थोडा वेगळा आहे. एकशे पाच ही त्रिकोणी संख्या असून तिच्या पुढील आठवी त्रिकोणी संख्या काढायची आहे. काय करायचं आहे? एकशे एकशे पाच दिलेली आहे त्रिकोणी संख्या, आता तिच्या पुढची आठवी त्रिकोणी संख्या काढायची आहे. आता बऱ्याच जणांना वाटत असेल यार थोडंसं कठीण आहे हे प्रॉब्लेम, थोडं वेगळं वाटत आहे. आता कदाचित मी जर हा होमवर्क तुम्हाला ठेवला असता तर बहुतेक लोकांचं असं म्हणणं झालं असतं की जे इझी असते ना ते मॅडम सॉल्व्ह करून घेतात आणि हार्डवाला आम्हाला होमवर्क देतात. पण असं करणार नाहीये, प्रत्येक टाईप मी तुम्हाला समजून सांगणार आहे छान पद्धतीने. क्लिअर आहे? चला तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंड पर्यंत नक्की पहा. एकशे पाच ही त्रिकोणी संख्या आहे. मग पुन्हा काय करायचं, एकशे पाच घेतले आपण, त्रिकोणी संख्या दिलेली आहे म्हणजे मल्टिप्लाइड बाय काय करायचं, त्याला टू करायचं. आता आपल्याला काय काढायचं आहे, पाया काढायचा आहे आधी. किती आलायचा आन्सर, दोनशे दहा. सगळ्यांना क्लिअर आहे, दोनशे दहा येते. ओके, आता दोनशे दहा पेक्षा लहान वर्गमूळ संख्या कुठली आहे, वन नाईन्टी सिक्स. कुठली आहे, वन नाईन्टी सिक्स. आता वन नाईन्टी सिक्स जो आहे तो कोणाचा वर्ग आहे, तो आहे वर्ग चौदाचा. कोणाचा आहे, चौदाचा. मग आता चौदाचा वर्ग आहे, आपल्याला काय मिळालेलं आहे इथे, चौदाचा. मग चौदा काय मिळाला मला? पाया चौदा मिळाला. पाया काय मिळाला? चौदा. पण त्यांनी आपल्याला काय मिळालं? त्यांनी आपल्याला काय म्हटलेलं आहे? एकशे पाच ही त्रिकोणी संख्या आहे, तिच्या पुढची तिच्या पुढची आपल्याला काय पाहिजे? आठवी त्रिकोणी संख्या पाहिजे. आठवी त्रिकोणी संख्या पाहिजे म्हणजे या चौदा मध्ये तुम्हाला काय करावं लागेल? प्लस एट करावं लागेल. मग आता बघा किती मिळालं आपल्याला? बावीस मिळालं. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना समजतंय? छान पद्धतीने जातोय आपण, कोणाला गडबड होत नाहीये. आता बावीस पर्यंत सगळ्यांना क्लिअर आहे का रे? सगळ्यांना क्लिअर आहे बावीस पर्यंत. आता पुढे बघा, आता बावीस काय मिळाला आपल्याला? पाया मिळाला. बावीस काय मिळाला आपल्याला? पाया. कुठल्या याचा? आता एकशे पाचचा पाया मिळाला चौदा. एकशे पाचचा पाया काय मिळाला? चौदा. पण एकशे पाचच्या नंतरची आठवी त्रिकोणी संख्या म्हटली तर त्या आठव्या त्रिकोणी संख्येचा पाया काय झाला? बावीस. काय झाला? बावीस. एवढं क्लिअर आहे सगळ्यांना? आता बघा इकडे लिहिते मी. मग आपल्याला बावीस मिळालेला आहे पाया, मग घ्यायचं बावीस पाया गुणिला बावीसच्या पुढची संख्या काय असणार आहे? ऑब्व्हियसली तेवीस असणार आहे. डिवायडेड बाय काय करायचंय? टू करायचंय. जमतंय सगळ्यांना? क्लिअर आहे? आता बघा दो टू वन जा टू, टू एलेवन जा twenty two and eleven into twenty three या दोघांचं जर मल्टिप्लिकेशन केलं तर आपल्याला मिळतंय two five three, two fifty three. Clear आहे सगळ्यांना? समजतंय? छान पद्धतीने जातोय आपण. क्लिअर आहे? चला नेक्स्ट बघूया लगेच. आता हे जे प्रॉब्लेम आहे हे सेम त्याच प्रॉब्लेम सारखं आहे. हवं तर तुम्ही हे होमवर्क म्हणून पण सॉल्व्ह करू शकता. पंचावन्न नंतरची आठवी त्रिकोणी संख्या काढा. क्लिअर आहे? काढता येईल सगळ्यांना? कसं काढायचं? पंचावन्न घ्यायचं, पंचावन्नला कशाने मल्टिप्लाय करायचं? दोनने. सॉल्व्ह करून दाखवू बघा. पंचावन्न घेतले गुणेला दोन केलं, आपल्याला काय मिळणार? एकशे दहा. आता एकशे दहा पेक्षा लहान वर्गमूळ संख्या कोणती आहे? अर्थातच शंभर. बरोबर आहे. शंभर कोणाचं वर्गमूळ आहे? तर दहाचं वर्गमूळ शंभर आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? आता त्यांनी म्हटलेलं आहे आपल्याला की शं पंचावन्न नंतरची अठरावी म्हटलेली आहे ना, मग काय करायचं? त्यामध्ये प्लस एटीन करायचं. केलं प्लस एटीन, किती मिळतंय? अठ्ठावीस मिळाले. आता हा अठ्ठावीस काय झाला आपला? पाया झाला. ठीक आहे. कुठल्या? पंचावन्न नंतरच्या अठराव्या त्रिकोणी संख्येचा पाया मिळालेला आहे आपल्याला अठ्ठावीस. आता मी त्याला इकडे करते बघा, अठ्ठावीस गुणेला एकोणतीस. एवढं सगळ्यांना क्लिअर आहे? Divided by two.
टू वन जा टू, टू फोर्टीन जा ट्वेंटी एट. क्लिअर? म्हणजे चौदा दुने अठ्ठावीस. आणि त्यानंतर ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन काय येतंय ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ते असणार आहे तुमचं फायनल आन्सर, जे की काय असणार आहे पंचावन्न नंतरची अठरावी त्रिकोणी संख्या असणार आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? हे आन्सर नक्की सांगायचं आहे बरं का. हे answer according to me four zero six यायला पाहिजे. क्लिअर आहे? पण तुम्ही क्रॉस चेक करा, ओके, आणि मला आन्सर नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आता अठ्याहत्तर ही त्रिकोणी संख्या आहे, तर त्यानंतरची सहावी त्रिकोणी संख्या आपल्याला काढायची आहे. अठ्याहत्तर ही त्रिकोणी संख्या आहे, तर त्यानंतरची आपल्याला काय काढायची आहे, सहावी त्रिकोणी संख्या काढायची आहे. सेम प्रॉब्लेम आहे, हा प्रॉब्लेम होमवर्क म्हणून करू शकता करू शकता. हा प्रॉब्लेम नक्की होमवर्क करा आणि मला सांगा. सेम करायचं, अठ्याहत्तर आहे त्याला मल्टिप्लाइड बाय टू करायचं, आलेल्या नंतर त्यापेक्षा लहान वर्गमूळ संख्या घ्यायची, त्यामध्ये वर्गमूळ काढल्यानंतर आलेल्या संख्येमध्ये काय करायचं, प्लस सिक्स करायचं आणि जो पाया मिळाला आपल्याला तो नवीन पाया आहे त्याच्यानंतरची लगेच क्रमवार संख्या घ्यायची, डिवायडेड बाय टू करायचं. इथपर्यंत सगळ्यांना डन आहे. हा तुमच्यासाठी होमवर्क असणार आहे. क्लिअर आहे? आता दोन एक्झाम्पल बघा. खालीलपैकी त्रिकोणी संख्या कोणती, खालीलपैकी त्रिकोणी संख्या कोणती, हे सुद्धा तुमच्यासाठी होमवर्क आहे. यामध्ये त्रिकोणी संख्या जी आहे ती आहे दहा. कुठली आहे? दहा. कशी आली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता खालीलपैकी त्रिकोणी संख्या ओळखा. कुठली आहे त्रिकोणी संख्या माहिती आहे? यामधलं जे आहे ते आन्सर आहे तीन. कसं काढलेलं आहे बघा, तीन आहे त्रिकोणी संख्या, तर two into three upon two, हा टू हा टू गेट कॅन्सल, उरले किती थ्री, म्हणजे तीन ही काय झाली त्रिकोणी संख्या झाली. आणि सेम पद्धतीनं दहा हे कसं आलं हे तुम्हाला सांगायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये नक्की आन्सर देत चला आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. दररोज तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा कंटेंट आणत आहे, यासाठी मला मेहनत घ्यायला आवडते आणि अजूनही खूप जास्त आवडेल जर तुम्ही छान प्रमोट केलं, तुम्ही छान हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर केला, तुम्ही जास्तीत जास्त आवडीनं बघितलं आणि मला कमेंटमध्ये सांगितलं की तुम्हाला नेक्स्ट टॉपिक कुठला आवडलेला आहे, हा व्हिडिओ कसा वाटला आहे, हे जर तुम्ही जितकं छान पद्धतीनं तुमचा रिस्पॉन्स मिळेल तितकंच मला अजून मेहनत घ्यायला मजा येईल. ठीक आहे, चला तर मग आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. तब तक के लिए बाय. अभ्यास करा, गुड नाईट, छान अभ्यास करा आणि नक्की एक लगेच पोस्ट मिळवा.
आणि आणखी एक महत्वाची गोष्ट, दिलेला होमवर्क नक्की पूर्ण करा. तब तक के लिए बाय, गुड नाईट.